केज तालुक्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येला आज दहा दिवस पूर्ण होत आहेत आणि मस्साजोग परिसरातीलच या ठिकाणी तलावावरती त्यांचे दशक्रिया विधी जो आहे तो अतिशय शोकाकुल वातावरणामध्ये पार पडतोय. आज दहा दिवस पूर्ण झालेले असताना देखील संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणातील अद्यापर्यंत केवळ तीन आरोपी अटकेत आहेत, मात्र उर्वरित जे आरोपी आहेत ते पकडण्यामध्ये पोलिसांना अद्यापर्यंत यश आलेलं नाही. आणि परिसरातील लोक असतील किंवा जिल्ह्यातील आणि राज्यातील लोकांकडून आता या संपूर्ण घटनेतील जो मुख्य सूत्रधार आहे आणि जे आरोपी आहेत त्या आरोपींना अटक करून न्याय देण्याची मागणी केली जाते आहे. दरम्यान आज त्यांचा जो दशक्रिया विधी आहे तो या ठिकाणी अतिशय शोकाकुल वातावरणामध्ये पार पडतोय. प्रत्येक जणाकडून या ठिकाणी संतोष देशमुख यांना न्याय देण्यात यावा अशा प्रकारची मागणी केली जाते आहे. मात्र पोलिसांकडून या संपूर्ण प्रकरणातील चौथा आरोपी अद्यापर्यंत अटक झालेला नाही. जो मुख्य सूत्रधार आहे तो सुद्धा मोकाटच आहे. यामुळे लोकांकडून जी आहे ती लवकरात लवकर मुख्य सूत्रधारासह सर्व जे उर्वरित आरोपी आहेत त्यांना अटक करून संतोष देशमुख यांना न्याय द्यावा अशा प्रकारची मागणी केली जाते.